महाराज.
बालपना जो खेल गमाया,
वा,
तरुण हुआ तो समय गमाया. जीवडा जीवडा दो दिन का महिमा, कब सुमरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम,
अब तुम कब सुमिरोगे राम, तुम कब सुमिरोगे राम, कब सुमिरोगे राम, तुम कब सुमिरोगे राम.
हर झूठी काया झूठी माया,
ए झूठी काया झूठी माया,
झूठी काया झूठी माया,
झूठी काया झूठी माया,
की मौत निदान, जीवडा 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 जीवडा, दो दिन का महिमा, कब सुमरोगे राम, कब सुमरोगे राम, कब सुमरोगे राम, कब सुमरोगे.
टाळ्या वाजवा. हे असं वातावरण पाहिल्याच्या नंतर मला ज्ञानोबरायची एक ओवी आठवली. ज्ञानोबाराय म्हणतात, जर असं गायन असं वादन जर तुम्हाला ऐका असेल ऐकायचं असेल तर तुम्हाला स्वर्गामध्ये जावं लागेल. मग स्वर्गामध्ये जायचं म्हटल्याच्या नंतर अगोदर काय करावं लागेल? मरावं लागेल ना. आणि मग महाराज असे गाणारे वाजवणारे तिथं भेटतात. तेथ गंधर्व गात गाणी. ज्ञानोबाराय म्हणतात गंधर्वासारखे तिथं गाणारे. परंतु मी सांगतो, स्वर्गात जायचं म्हटल्याच्या नंतर अगोदर मरावं लागतं आणि मग असं गायन ऐकायला भेटतं. परंतु मरू नका, लोहगावमध्ये या, या सप्ताह सप्ताहाच्या मंडपामध्ये बसा आणि गंधर्वासारखं गायन ऐका महाराज मामाच्या मुखातून ऐका महाराज.
तुम्ही म्हणसाल मामाचं लयच वर्णन चालू आहे. महाराज, वारकरी संप्रदायाचं हे वैभव आहे. जर सिनेमामध्ये जर असा आवाज असला आणि असं एक जर गीत, असं एवढं जर पद म्हटलं तर एका गीताला आणि एका पदाला दहा दहा लाख रुपये देतात. उदाहरण सांग सांगायचं झालं तर ज्ञानेश्वर महाराज मेसराम. पण मामानं वारकरी संप्रदायावर एवढं प्रेम केलं, वारकरी संप्रदाय सोडून मी कुठंच गाणार नाही, हे मा मामाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून वर्णन महाराज महाराज म्हणतात.
आमच्या स्वर गुंजन वारकरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.